एक घनदाट जंगल होतं. या जंगलामध्ये प्राणी खूप मिळून मिसळून आणि प्रेमानं राहायचे. हत्ती, जिराफ, वाघ, सिंह, कोल्हा असे असंख्य प्राणी या जंगलामध्ये राहायचे. ह्याच जंगलामध्ये एक ससा आणि कासव हे देखील राहायचे. तर हे ससा आणि कासव एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. ससा हा तुरुतुरू चालायचा आणि कासव मात्र हळूहळू चालायचं. त्यामुळं ससा बऱ्याचदा कासवाला हळूहळू चालताना बघून झाडामागं लपून नेहमी हसायचा. त्याला वाटायचं की हे कासव किती हळूहळू चालतं. त्याला नेहमी चेष्टा करायची लहर यायची कासवाची आणि तो करायचा सुद्धा कासवाची चेष्टा की तू किती हळूहळू चालतोस. कासवाला हे माहीत होतं की ससा त्याला हसायचा. एक दिवस न राहवून कासवानं सशाला विचारलं, तू नेहमी मला चालताना बघून का हसत असतोस रे? ससा गर्विष्ठच होता. त्याला त्याच्या जलद गतीनं पळण्याचा भयंकर गर्व होता. त्याला असं वाटायचं की माझ्यापेक्षा वेगानं कोणीच पळू शकत नाही. तो चेष्टेतच कासवाला म्हणाला, नाहीतर काय, किती हळूहळू चालतोस. मी बघ कसा तुरू तुरू उड्या मारत मारत चालतो आणि तू आपला हळू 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 चालत असतोस. यावर कासव त्याला म्हणालं, अरे तो माझा स्वभाव आहे. जसं जलद पळणं हा तुझा स्वभाव आहे, तसं हळूहळू पळणं हा माझा स्वभाव आहे. पण जर मी ठरवलंच तर मी तुझ्याशीही स्पर्धा करू शकतो आणि जिंकू सुद्धा शकतो. त्यावर ससा म्हणाला, कुणाशी? माझ्याशी स्पर्धा करू शकतोस आणि जिंकू शकतोस? हो हो, जिंकू शकतो. सशाला काही हसूच आवरेना. तो पोट धरून हसायला लागला. कासव म्हणालं, हे बघ, तू हसू नकोस. खरंच आपण उद्या दोघांमध्ये शर्यत लावूया धावण्याची. त्या वडाच्या झाडापाशी आपल्या दोघांपैकी कोण आधी पोहोचतंय ही आपल्या दोघांमध्ये स्पर्धा ठेवूया. ससा म्हणाला, काही झालं तरी स्पर्धा मी जिंकणार आहे. कासव म्हणालं, ते बघूया आपण. उद्या सकाळी सूर्य उगवला की चिंचेच्या झाडापाशी आहे. चिंचेच्या झाडापासून वडाच्या झाडापर्यंत आपल्या दोघांमधलं कोण आधी पोहोचतंय तो विजेता. ससा म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळी भेटूया आपण सूर्योदयानंतर. दोघंही ठीक आहे असं म्हणून आपल्या आपल्या वाटेनं निघून गेले. स्पर्धेचा दिवस उजाडला. इकडे सगळे प्राणी ससा आणि कासवाची शर्यत बघायला अतिशय उत्सुक होते. सगळ्यांना माहीत होतं ससाच जिंकणार आहे, पण सगळ्यांना मनापासून असं वाटत होतं की कासवानं जिंकावं, कारण सगळ्यांना सशाचा गर्विष्ठ स्वभाव माहीत होता आणि त्याची अद्दल कुणीतरी घडवली पाहिजे असं सगळ्यांनाच वाटत होतं. शेवटी माकडानं हिरवा झेंडा हलवला आणि स्पर्धा सुरू झाली.
स्पर्धा सुरू झाल्याबरोबर ससा टुन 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 उड्या मारत मारत भराभर जायला लागला. कासव मात्र हळूहळू चालत चाललं होतं. त्याला माहीत होतं की सशाचा वेग हा आपल्यापेक्षा नक्कीच जास्त आहे, परंतु त्याला आत्मविश्वास होता की मी जर प्रयत्न केला तर नक्की जिंकू शकतो. ससा भराभर उड्या मारत चालला होता. अगदी अर्ध्या वाटेपर्यंत हा ससा पोहोचला देखील होता. कासवाची गती जरी संथ असली तरी त्याला आत्मविश्वास होता आणि जिद्दीनं तो एका गतीनं न थांबता, न थकता, इकडे तिकडे न बघता सातत्यानं चालत होतं. स्पर्धा चालू असतानाच वाटेमध्ये गाजराचं शेत लागलं. सशानं गाजरानं भरलेलं शेत बघितलं, त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यानं विचार केला, नाहीतरी हळूहळू चालणारे कासव काही इथपर्यंत पोहोचणार आहे का? आपण मस्त गाजरं खाऊ, थोडा वेळ झोपू, तरीसुद्धा ते आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. ताजी ताजी गाजरं बघून त्याला काही मोह आवरला नाही आणि त्यानं गाजरं खायला सुरुवात केली. एका मागोमागे एक, एका मागोमागे एक गाजरं खाऊन आता मात्र त्याला झोप यायला लागली. डोळे अगदी जड झाले होते त्याचे. जड पावलांनी एखादा दगडाचा आसरा शोधत शोधत ससा झोपला. पोट गच्च भरलेलं असल्यामुळं लगेच झोप लागली सशाला. कासव हळूहळू करत करत त्या गाजराच्या शेतापाशी आलं. हिरवगार गवत, छान ताजी ताजी गाजरं हे बघून कासव मात्र त्याच्या मोहात पडलं नाही. ते मात्र त्याच्या मार्गाने चालतच राहिलं. त्यानं पाहिलं मागे वळून, ससा शांतपणे झोपलेला आहे. कासवानं वळून हळूच त्याच्याकडे पाहिलं आणि मनातल्या मनात हसून चालत राहिलं. हळूहळू का होईना पण सतत चालत राहिल्यानं मात्र कासवच शर्यत जिंकतं का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण हळूहळू वडाच्या झाडापर्यंत कासव पोहोचायला देखील लागलं. इकडं सगळे प्राणी वाट बघत होते. त्यांना सुद्धा उत्सुकता होती यांच्यामधलं कोण जिंकतंय ते बघायची. कासव पोचायला लागलंय म्हणल्यावरती तर सगळ्याच प्राण्यांना खूप आनंद झाला. इकडं छान वाऱ्याची झुळूक आल्यामुळं सशाला जाग आली.
हो.
अरे बापरे, हे काय झालं? सूर्यास्त झाला, कासव आता पोहोचलं पण असेल. बापरे, आता मला पळायला पाहिजे.
कासवानं मागं वळून बघितलं तर ससा घाबरून धावत येत होता आणि स्पर्धेची अंतिम रेषा कासवानं पार केली. ये, जिंकलो! ससा मात्र कितीही प्रयत्न करून आता जिंकणं शक्य नव्हतं. कासवाला जिंकलेलं बघून सगळ्या प्राण्यांनी त्याला बक्षीस दिलं. ते बघून सशाला भयंकर रडू येत होतं, कारण त्याच्या गर्वामुळं आणि आळशीपणामुळं तो ही स्पर्धा हरला होता. ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो मुलांना माहितीये? नेहमी स्थिर आणि शांतपणे विचार करणारी व्यक्तीच विजयी होते. आणि प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केला की त्या प्रयत्नांचं फळ मिळतंच. प्रयत्नांती परमेश्वर. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यापेक्षा कमी ताकद असलेल्या प्राण्यांची किंवा माणसांची कधीही चेष्टा करू नये. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो प्रतिस्पर्धी असतो त्याला कधीही कमी लेखू नये. त्याची ताकद कमी आहे, तो काही जिंकणारच नाही, मीच जिंकणार असा कधीही गर्व करून त्याला कमी लेखू नये. आणि तुम्हाला जर ही गोष्ट मनापासून आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.